तर हे बघा, हे जास्त करून आता याची जास्त फॅशन आहे. तर ही जिमीचोची साडी आहे. तर इथे बघा, तर हा एक ब्लाऊज कट करायचा आहे जिमीचोचा. नंतर ही एक जिमीचोची साडी आहे. तर ह्याला आहे ना गळा त्यांनी म्हणजे डिझाईन अशी दिलेली आहे. तर याचं काय करावं तेच कळत नाही आहे मलासुद्धा. हे बघा, या पद्धतीने गळा दिलेला आहे त्यांनी. हे बघा, तर आता हा ना चंद्रकोरसारखा गळा दिलेला आहे, म्हणजे स्टोन लावलेले आहेत त्याला. आणि त्यांना आहे ना छोटे गळे आवडत नाही. तर आता ह्याचाच आपल्याला मोठा गळा बनवायचा आहे. तर हे एक आयडिया करावं लागणार आहे काहीतरी. त्याच्यानंतर हा बघा, हा एक ब्लाऊज आहे. तर हा ट्रान्सपरंट गळा आहे. तर हा याचा ट्रान्सपरंट गळा बनवायचा आहे. तर याचं जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होतील डिझाईनचे. तर बघा, हा पण सुंदर. त्याच्यानंतर हा बघा, हे एक नवरीच्या आईचा आहे पैठणीवरचा ब्लाऊज. तर हा एक बनवायचा आहे. तर याची पण थोडीशी सिंपल सोबर त्यांनी डिझाईन बनवायला लावलेली आहे. तर हे झालेले आपले आता 4 ब्लाऊज. त्याच्यानंतर हा एक नवरीचा घागरावरचा ब्लाऊज. तर हा ना मी आत्ता लगेच कटिंगला घेणार आहे. तर डिझाईननुसार हा ब्लाऊज बनवायचा आहे. तर हा एक ब्लाऊज आहे नवरीचा घागऱ्यावरचा, वेल्वेट आहे. त्याच्यानंतर हा बघा, हा एक नवरीचा जिमीचोचा फॅब्रिक आहे हे बघा. तर हा एक कटिंग करायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर बघा, हा एक नेटमध्ये डिझायनर ब्लाऊज आहे. तर याचा पण ट्रान्सपरंट गळा आहे. तर हाही डिझाईन आहे, मस्त होणार आहे ही डिझाईन. तर ही चॅनलवरती बघा तुम्ही. तर हा एक ब्लाऊज झाला. त्याच्यानंतर हा एक बघा, हा पण डिझायनर ब्लाऊज आहे, जिमीचो साडी आहे. तर मी तुम्हाला किती ब्लाऊज दाखवले मला नक्की कमेंट करून सांगा. बघा इकडे याला गळा दिलेला आहे त्यांनी. तर आपण आहे ना मोठा गळा बनवणार आहोत, तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे हे जे वर्क आहे ना हे गेलं तरी पण चालेल, त्याच्यामुळे मग त्या पद्धतीने आपण गळा बनवणार आहेत. आणि ही नवरीची डेली यूजमध्ये साडी आहे, कॉफी कलर आणि ब्लॅक कलर असं मिक्स कॉम्बिनेशन आहे. ह्यालाही स्टोन आहेत. तर टोटल मी किती साड्यांचे ब्लाऊज तुम्हाला दाखवले नक्की कमेंट करा. तर हे बघा, शेडिंग प्रमाणे ना आपल्याला आता इथं अस्तर काढून घ्यायचे आहेत. तर हा घागऱ्याला होईल आणि हे जिमीचोचे ज्या साड्या आहेत ट्रान्सपरंट त्याच्यासाठी. तर कसं आहे, आपण जर का कट पीसमधलं काढलं तर ना माप काही काही मोठं असतं ना, त्याच्यामुळे मग हे पुरत नाही कट पीसचे. कट पीस भरपूर आणून ठेवलेले तुम्ही पाहू शकता इथे. आणि अस्तरही भरपूर आहे, फॉल पण भरपूर आहे. त्या दिवशी मी खूप सारे कप्स आणलेले आहेत ब्लाऊजचे, अस्तर आणलेले आहेत आणि लेस पण आणलेले आहेत. हे बघा इथे दिसतात ते पाईप लेस आणि मण्यांची लेस. प्लस आहे ना मला गोल्डन कलरची काही भेटलेली नाही आहे लेस.
नॉट्स बांधायची. तर असंच आणलेलं होतं. आता मी एक एक करून आहे ना याचं शेडिंगप्रमाणे कट करून घेते आणि कटिंगला लगेच. तर घागऱ्यावरचा जो व्हिडिओ आहे ना तो आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती येईलच. तर इथं बघा कटिंग करून ब्लाऊज जे आहेत ते कसे शिवलेले आहेत ते पण तुम्हाला दाखवते. आणि हे आहे कामाचं प्रिपरेशन. अगोदर असं कॅनव्हास वगैरे काढून ठेवावा लागतो. तर मैत्रिणींनो, मी सांगितल्याप्रमाणे का सकाळी सकाळी ब्लाऊज जे आहे ते कटिंग केलेले होते, पण डिस्टर्ब एवढा असतो ना. आत्ता वाजलेले आहेत 3:45 आणि दिवसभराची कमाई किती हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर खूप जास्त नाही, काही काही जणी खूप सांगतात की एवढे शिवले, 12 शिवले, 13 शिवले. एकतर आहे ना कारागिराने ऐनवेळी दगा दिलेला आहे. आपण इतकं बारीक बारीक गोष्टी सांगून कारागीर दुसरीकडे म्हणजे काही काही दुसरीकडे गेले, राहायला गेलेले आहेत. आणि काही काही कारागिरांचे इतके बिझनेस वाढलेत की आपल्याकडे यायला त्यांना वेळ नाही आहे. तर असं जाऊ द्या, आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे. नाही आले तरी मला अजून एखादी कारागीर येईलच. आणि साड्या पिको फॉलला ज्या आहेत त्या मी दिलेल्या आहेत. आणि आहे ना एक काम म्हणजे आलं आणि लगेच ते कामाला काम सध्या आता लागतंय, कारण खूप गर्दी आहे. तर इथं बघा हा जो ब्लाऊज आहे ना, तर हा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे बघा. शॉर्ट बाही आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे, प्लस याला पायपिंग केलेली आहे बघा. आपल्याकडे जो होता ना हा कपडा जो आहे तो गोल्डन पण नाही आहे आणि सिल्वर पण नाही आणि कॉपर पण नाही, अशा शेडमध्ये हा कपडा आहे. पण तो ना व्हिडिओमध्ये व्हाईट दिसतोय, म्हणजे सिल्वर दिसतोय. तर हा एक ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे कटिंग करून, जोडलंसुद्धा मी, जोडायलाही कोणी नव्हतं. आणि हे ऑर्गेन्झाचं ब्लाऊज आहे. तर तुम्ही ना व्हिडिओच्या शेवटी मला सांगायचं आहे की टोटल अमाऊंट किती झाली आणि ब्लाऊज किती शिवले. तर हा जो ब्लाऊज आहे याची शिलाई जी आहे ती मी 300 रुपये घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा त्याच मापाचा ब्लाऊज आहे, पण हा पण डिझायनर ब्लाऊज आहे. तर याची डिझाईन जी आहे मी ती चॅनलवरती अपलोड करील. तर यांचा शेवटचा ब्लाऊज राहिला आहे, यांचे सगळे 4 ब्लाऊज आहेत टोटल. तर हा एक ब्लाऊज आहे, तर हा पकडायचा नाही आहे याच्यामध्ये, तर हा मी बाजूला ठेवते. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे बघा. तर हा ही और जिमीचू साडी आहे. तर इथं बघू शकता ह्याला स्टोन आहेत असे. तर ह्या स्टोननुसार आपल्याला हा गळा जो आहे तो कट करावा लागलेला आहे. आणि ह्यालाही आपण अशी गोल्डनची पायपिंग दिलेली आहे, प्लस याला फॅब्रिकचे टसल्स दिलेले आहेत सिंपल आणि सोबर. आणि ह्याला आहे ना इकडे बघा हाताला असे स्टोन लावलेले आहेत अगदी फिनिशिंगमध्ये. लॉंग स्लीव्ह दिलेली आहे, स्लीव्हला अस्तर लावलेला नाही आणि इथे फक्त प्लेट्स घेतलेले आहेत बघा, 5 ते 6 अशा प्लेट्स जेवढ्या बसतील तेवढ्या मी घेतलेल्या आहेत. तर सेम पद्धतीने कटोरी ब्लाऊज आहे, ह्याची शिलाई जी आहे ती 300 रुपये मी घेतलेली आहे. हे झालेले आहे 2.
त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, तर हाही त्याच कस्टमरचा आहे. कटोरी ब्लाऊज आहे बघा. तर ट्रान्सपरंट ह्याला मी गळा केलेला आहे. तर ह्याला ट्रान्सपरंट गळा आहे, छोटी स्लीव्ज आहे, इथे तुम्ही पाहू शकता. तर बॅक साईडला असा बटरफ्लाय बनवलेला आहे बॅक साईडला आणि गळा ट्रान्सपरंट आहे. वेअर केल्यानंतर हा गळा व्यवस्थित दिसेल. तर इथे तुम्हाला दिसतोय का नाही व्हिडिओमध्ये मला माहिती नाही. तर ह्याची शिलाई ना मी 350 रुपये घेतलेली आहे. तर हे 3 ब्लाऊज जे आहे ते आत्तापर्यंत झालेले आहे. आत्ता लगेच दुसरा ब्लाऊज जो आहे तो कटिंगला घ्यायचा आहे. प्लस कालचं आलेलं काम तुम्हाला मी सांगितलेलं, कालही कस्टमर आलेलं होतं, तर त्यांचं काही मी लगेच लगेच साड्या देऊन टाकलेल्या आहे. आजही कस्टमर सकाळी 8:45 वाजेपासून कस्टमर आलेला आहे. इकडं शटर खोललेलं पण नव्हतं, तर डायरेक्ट घरामध्ये आलेले त्या. तर त्यांच्या आयब्रोज करायच्या होत्या आणि तीच कारागीर म्हणून पण मी बोलवणार आहे. तर तिला आता 2-3 दिवस जरा लग्न आहे वाटतं, ती आयब्रोजला आलेली, तिला विचारलेलं आहे, तर ती बोलली मी येईल 1-2-3 दिवसांनी गावावरून आल्यानंतर, तर बघू. तर आता संध्याकाळपर्यंत बघू, पण आत्ता जेवढं 4 वाजेपर्यंत एवढं काम झालेलं आहे. तर टोटल किती झाले तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि ॲव्हरेजचे 30 रुपये घेते मी इकडे, प्लस तिने ना अस्तर आणि फॉल नेलेले आहे ते 145 रुपयाचं घेतलेलं होतं तिने. त्याच्यानंतर साड्या गेलेल्या आहेत काल, 1-2 साडी गेलेली आहे आणि मी नवीन स्टॉक आणलेला आहे साड्यांचा. तर त्याही तुम्हाला जर का बघायच्या असतील तर कमेंट करायचे आहे. साड्या खूप सुंदर आहेत आणि अगदी रिजनेबल रेट, कमीत कमी रेटमध्ये मी साड्या ठेवलेल्या आहेत. तर काल जे काम आलेलं आहे ना ते मी तुम्हाला थोडंसं शेअर करते. त्याचे ब्लाऊजसुद्धा कटिंग करायचे आहेत आणि त्यांना जायचं आहे बुद्धगयाला. तर हे बघा पद्धतीने, हे बघा ह्या डेली यूजच्या साड्या आहेत, सगळ्या साड्या अशा पद्धतीने आपलं काम चालतं. तर यांना ब्लाऊज शिवायचा नव्हता हा ह्याच्यातला, तर ही लेस आपण लावणार आहोत, साडीलाच लावून घ्यायची लेस. त्याच्यानंतर ही बघा ही एक साडी, आईचं चालू आहे काम या.
आई काय करते?
तर हे बघा माझी नातं पण आली, ही रमा आली, रमाची मावशी आलेली आहे. तर कारागिराला आहे ना त्या फॉल बिल सगळं काढून ठेवायचं असतं. तर एवढे साड्या, अजून एक बॅग आणलेली आहे, तर ती पण दाखवते. हे बघा तर आता बघू, ते कारागिराचा काय अजून फोन नाही आलेला. तर फॉल वगैरे पिशव्यात भरून ठेवलेलं आहे, म्हणजे कसं तिचा मुलगा किंवा ती आली घ्यायला ना तर मग वेळ खूप वाया जातो. हे बघा, ही व्हाईट साडी आहे. तर हिच्यावरचे दोघी बहिणींचे दोन ब्लाऊज आहेत, तर त्यांच्या दोघींचे डिझाईन वेगवेगळे आहे साड्यांचे, तर तिने सांगितलं आहे. पण ब्लाऊज तर वेगवेगळ्या मापाचे तयार होतील ना, ब्लाऊज एकसारखे निघालेले. तो ब्लाऊज घे गं, अशा हळूच जा. हां, तो व्हाईट दिसतो का?
कोणता? एक मिनिट.
हां, तर ते ब्लाऊज पण कट करायचे. तर या सगळ्या फॉल वगैरे एका पिशवीत मी भरून ठेवलेले आहे. रमाला खाली ठेवलं, रमा लगेच सुरू होती माझी. आण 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 माझ्याकडे दे.
धर.
चल चल, या बघ आता तेव्हा कशी असते. हे बघा, झालं ना आता कामात.
कोणतं?
हां, ते व्हाईट दिसलं का? व्हाईट ब्लाऊज, हां ते तीच आहे ते. आलेल्या पाहुण्यांना कामाला लावतो आम्ही, आहे की नाही?
चालायचं.
हा व्हाईट ब्लाऊज एक आहे, अजून एक व्हाईट साडी आहे, ती पण तुम्हाला दाखवते. साडी कशी आहे. यांना जायचं आहे बुद्धगयाला, आमचा काही योग नव्हता त्याच्यामुळे आम्ही नाही गेलो, आमचे पाहुणेच आहेत हे. तर आता हे ब्लाऊज कटिंग करायचे त्यांना अर्जंट आहे आणि साड्यासुद्धा खूप अर्जंट आहे. सगळ्या फॉल मी एका याच्यात भरलेल्या आहे. एका बहिणीची पिशवी ही आहे, दुसऱ्या बहिणीची दुसरीकडे ठेवली, कारण का ते ब्लाऊज जे आहे ते एकत्र व्हायला नको म्हणून. तर या साड्या आहे ना, त्याचा मुलगा आला ना तर मग आता मी कॉल करणार आहे, आपला व्हिडिओ जेव्हा होईल ना त्याच्यानंतर मी कॉल करील. तर ही झाली एका जणीची, यांनी शॉपिंग केलेली नवीनच, गावाला जायचं म्हणून. तर हा एक ब्लाऊज कट करायचा आहे. त्याच्यानंतर ही आहे दुसऱ्या बहिणीची साडी, ही बघ. तर हिची एम्ब्रॉयडरी थोडीशी वेगळी आहे, साडीला कमेंट करायची आहे. हे बघा तिची एम्ब्रॉयडरी अशी सुंदर अशी ग्रे कलरमध्ये एम्ब्रॉयडरी आहे. दोघींच्याही व्हाईट साड्या आहेत. तर हिचाही ब्लाऊज कट केलेला आहे, हिचे ब्लाऊज वेगळे ठेवलेले आहेत, तिचे ब्लाऊज वेगळे ठेवलेले आहेत. हिने सेम साडी घेतलेली तिच्या बहिणीसारखी, पण हिची थोडीशी मेहंदी कलरवरती आहे आणि तिची थोडीशी ऑनियन पिंक कलर आहे. तर ह्या झाल्या हिच्या दोन साड्या. त्याच्यानंतर ही एक आहे बघा डिझायनरमध्ये, ती बघा अशी.
हिचेही फॉल आपण असे भरून ठेवलेले आहेत. हे बघा, असे फॉल पिशवी भरून ठेवले. ते वाटच बघते मी कोणीतरी यायची, म्हणजे या साड्या जातील. याच्यात कसा, या जर साड्या करीत बसलं तर मग हात शिलाईला आत्ता सध्या हाताखाली कोणी नाही आहे, मग माझा खूप वेळ जाईल. तर म्हणून मग आणि त्यांनी ना मला असा ब्लाऊजचा पीस पण आणायला लावलेला आहे गावातून, मला पण शक्य नाही. इकडे एक एक टीप मारायचं पडलेलं आहे, तर कसं जाणार ना, त्याच्यामुळे मी काही जाणार नाही आहे. तर अशा ह्या सगळ्या 8 ते 9 साड्या आहेत मैत्रिणींनो. त्याच्यात अधूनमधून थोडंफार काहीतरी घ्यायला कोणीतरी कस्टमर येतं, प्लस नवरीची पिशवी गच्च भरून आलेली आहे. साड्या झाल्यात, ब्लाऊज जरा बाकी. तर हे असं काम आपलं चालतं. तर मला कमेंट करून सांगा की टोटल दिवसाची किती झालेली आहे कमाई. आता संध्याकाळपर्यंत एखादा ब्लाऊज तर हमखास होणार आहे. आता 4 वाजलेले आहेत, तर बघू आता. आता मला तर असा प्रश्न पडला आहे की हे नवरीच्या घरचं काम करू की यांना बुद्धगयाला जायचं आहे त्यांचं काम करू, माझं तर डोकं असं. आणि ते पण माझे नातेवाईक आहे, ते कुठंच जात नाही माझ्याशिवाय. आम्ही इकडं राहायला आलो तरी पण ते 2 दिवस सारखे फोन करत होते, त्याच्यामुळे मला त्यांचंही काम घ्यावं लागणार आहे. तर चला आता थोडंसं म्हटलं आपलं रुटीन आहे व्हिडिओ टाकायचं, तर थोडासा टाकला व्हिडिओ. तर असं काम चालतं. आणि इकडं मशीन खूप त्रास देते. हे बघा इकडे ना मशीनची दिशा मला बदलावी लागलेली आहे. ही जी मोटर आहे ना तर हिची वायर आहे ना पुरत नाही बोर्डाला इथे, आणि तो एक्सटेन्शन बोर्ड जो आहे तो मुलाने घेतलेला आहे, त्याचं काम चालू आहे, तर तो ते काम करतोय. आणि अजून 2 मशीनी आहेत, तर ही इकडे एक मशीन आहे, इकडे मी तुम्हाला तर बघा ही एक मशीन आहे इथं, तिच्यावरती काल आणलेल्या नवीन साड्या. हे बघा या अशा साड्या आणलेल्या आहेत. तर ही मशीन आहे ना, तर हिला छोटी मोटर आहे. तर ही आहे एक, मी पहिली ह्याच्यावरती काम करायची, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल. इकडे नवरीची पिशवी गच्च भरून साड्या आलेल्या आहे आणि ह्या ब्लाउजांना आहे ना आपल्याला फिटिंग करायची आहे आणि यांना चैन पण लावायची आहे. साड्या झाल्यात नवरीच्या बऱ्यापैकी. ही एक माझ्याकडे आहे बघा पिको फॉलची मशीन आहे, तर ही मास्टर कंपनीची आहे. ही आहे गणेश कंपनीची, प्लस मी जिच्यावर काम करते ती आहे नॉव्हिलची. आणि ही बघा ही एक आहे, इथेही ब्लाऊज पडलेले आहेत. तर ही आहे विल्सन कंपनीची. तर एवढ्या सगळ्या मशीन आहेत, कटिंगही करायची. आणि ही जी मी काम करते ना ही नॉव्हेलची मशीन आहे बघा, खूप म्हणजे सगळ्यात पहिली मशीन आहे ही. तर या मशीनची आहे ना मोटर बिघडली, त्याच्यामुळं मग मोटरच चालत नाही, सप्लायच येत नाही या मशीनला. कारागिराला बोलून पण तिने पायावर काम केलं पाहिजे. तर असं चालतं काम. अजून नवरीचे ब्लाऊज कटिंग बाकी आहे.
प्रश्न असा पडला की आता नवरीचे ब्लाऊज शिवू की कस्टमरचे ब्लाऊज घेऊ. पण आता म्हणजे दुसरे हे जे बाहेरगावी जाणार आहे त्यांचे, तर त्यांनी सगळ्या साड्या ह्या गावाला जाण्यासाठीच घेतलेल्या. मी दिसते का तुम्हाला? थांबा एक सेकंद. हां, तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर या साड्या त्यांनी गावाला जायलाच घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे तर हे करावंच लागणार आहे त्यांनाही. कोणी पण साडी घेताना गावाला जायचं किंवा काही फंक्शन असेल तर घेताना आपण जर वेळ दिलं नाही तर ते आपल्यावरती नाराज होतात. त्याच्यामुळे मला हे सगळं करावंच लागणार आहे. आणि ना इकडे ही मशीन आहे ना खूप दिवसाची, तर ही जी प्लेट आहे का हिची, ही इथं लावण्याची प्लेट आहे, तर तिचा आहे ना नट गेलेला आहे. तर तो नटच मला मिळत नाही कोणाकडून तरी. ते इकडे जेव्हा शिफ्टिंग केली ना तेव्हा ती आदळल्या गेलेली, तर तो ना, तर तेव्हा ती जरा बोगस दिसते मशीन. तर चला आता खूप झाल्या गप्पा. कसं वाटलं माझं काम, दिवसभराची किती झालेत पैसे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तुम्ही जर का व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघितलेला असेल तर तुमच्या लगेच लक्षात येईल की टोटल किती झालेली आहे. आणि संध्याकाळपर्यंत एक ब्लाऊज होणार आहे. तर हा बघा, हा किंवा मग हिचा घेईल मी, हा व्हाईटवाला, पण शक्यतो हिचं क्रिटिकल आहे, तर म्हटलं एवढं ब्लाऊज करून घेऊ हे ब्लाऊज आणि मग नंतर यांचे घेऊ. तर असं आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो 350 रुपयाचा. तर तुम्हाला हा झाला का हा ब्लाऊज मी तुम्हाला नक्की दाखवेल व्हिडिओमध्ये की हा ब्लाऊज पण तयार झालेला आहे. तर टोटल आपले ब्लाऊज किती झालेत मग, हे 3 ब्लाऊज आणि हा एक चौथा ब्लाऊज. मी काही सांगत नाही जास्त बढून चढून की मी 4 किती 10 शिवते, 12 शिवते, 13 शिवते, एवढ्याचे शक्यच नाही माझ्याच्याने. पण 4, 3, 5 बस संध्याकाळपर्यंत, म्हणजे रात्रीचं जर पकडलं तर रात्री थोडंफार केलं तर 5 ब्लाऊज हे होतात. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.